कर दो जुलूम की टक्कर में महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा.
कामाची नाही कोणाच्या बापाची, एसटी आमच्या कामाची नाही कोणाच्या बा- तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा. अरे, असं कसं ते?
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा तो देणार नाही. अरे, कोण नाही?
होळीत एस टी प्रवाशांचा प्रवास रखडणार, एस टी कर्मचाऱ्यांचे राज्यभरात निदर्शन आंदोलन. राज्य परिवहन एस टी कर्मचाऱ्यांच्या विविध आर्थिक मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांची पूर्तता व्हावी यासाठी एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांनी बुधवारी राज्यातील सर्व आगार विभागाच्या मुख्य द्वारावर आंदोलन केले. या आंदोलनाची दखल एस टी महामंडळ राज्य सरकारने न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेने दिला आहे. त्यामुळे येत्या होळीदरम्यान कर्मचाऱ्यांचे मोठे आंदोलन सुरू झाल्यास बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांचे प्रचंड हाल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एस टी कामगारांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढीचा दर लागू आहे. महागाई भत्त्याची दोन हजार अठरा सालापासून थकबाकी प्रलंबित आहे. न्यायालयाने थकबाकी देण्याबाबतच निर्णय दिल्यानंतरही त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आता शासकीय कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्त्याचा दर त्रेपन्न टक्के लागू केला असून महागाई भत्ता थकबाकी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस देय मार्च दोन हजार पंचवीसच्या वेतनात देण्यात आली आहे. मात्र एस टी कामगारांना महागाई भत्ता अद्याप त्रेचाळीस टक्के दिला जात आहे. त्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे त्रेपन्न टक्के महागाई भत्ता एस टी कर्मचाऱ्यांना थकबाकीसह लागू करण्यात यावा. तसेच घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढीची थकबाकी एप्रिल दोन हजार सोळा ते ऑक्टोबर दोन हजार एकवीसपर्यंत प्रलंबित आहे, ती मिळणे आवश्यक आहे, असे महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेद्वारे सांगण्यात आले आहे. तसेच भविष्य निर्वाह निधीची उचल वेळेवर द्या, जाचक शिस्त व आवेदन कार्यपद्धती रद्द करा, प्रवासी भाड्यामध्ये केलेल्या भावाची अंमलबजावणी करताना पूर्वीप्रमाणेच पाचव्या पटीत वाढ करा, आर टी ओ विभागाकडून चालकाला दोष नसताना केलेली दंडात्मक कारवाई रद्द करा, असे महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी सांगितले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.